मंचर प्रतिनिधी, कळंब, तालुका आंबेगाव येथील गणेशवाडी वस्तीवरील फौजी सचिन शांताराम भालेराव यांनी भारतीय सैन्य दलात शिपाई ते हवालदार या पदापर्यंत 24 वर्ष अविरत सेवा बजावली आहे. शेतकरी कुटुंबातील फौजी सचिन यांनी जिद्दीच्या जोरावर कष्ट करून भारतीय सैन्य दलातील नोकरी मिळवली. त्यांनी सेवा काळात बेळगाव, सिकंदराबाद, पुंछ, जम्मू काश्मीर, पंजाब, पठाणकोट, अरुणाचल प्रदेश, अहमदाबाद, राजस्थान, कोटा, डेहराडून, नौशेरा येथे विविध प्रांतांमध्ये सेवा बजावली. फौजी सचिन भालेराव कळंब या मूळ गावी परत आल्यानंतर समस्त ग्रामस्थ, कळंब ग्रामपंचायत पदाधिकारी आणि फौजी मित्रांनी एकत्रित येत आकर्षक फुलांनी गाडी सजवून पारंपरिक वाद्याच्या गजरात गणेशवाडी वस्ती ते कळंब गावापर्यंत चौकातून फुलांची उधळण करत मिरवणूक काढली आहे. गावात जागोजागी महिलांनी फौजी सचिन भालेराव यांचे औक्षण केले. तदनंतर मळगंगा देवस्थान ट्रस्टच्या प्रांगणात सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना सेवानिवृत्त महादू भालेराव यांनी मांडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच उषा सचिन कानडे ह्या होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, दिवंगत वडील शांताराम भालेराव यांच्या प्रतिमेचे पूजन फौजी सचिन भालेराव, त्यांची पत्नी शुभांगी भालेराव, आई लता भालेराव तसेच मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती वसंतराव भालेराव, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, माजी सरपंच शरद भालेराव, माजी चेअरमॅन शिवाजी भालेराव, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, ज्योती येवले, महेंद्र पारधी, माजी सैनिक भिकाजी भालेराव, देवीदास भालेराव, सुहास फलटणे, माजी विस्तार अधिकारी शांताराम थोरात यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. सेवानिवृत्त फौजी सचिन भालेराव यांना शुभेच्छा देतेवेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष DR Bhalerao, Sanjay Bhalerao, सेवानिवृत्त गटविकास अधिकारी सखाराम भालेराव, अध्यक्ष सुनील भालेराव, उद्योजक नितीन भालेराव, शिक्षक बाळासाहेब कानडे, सेवानिवृत्त प्राचार्य रघुनाथ पोंदे, प्राचार्य प्रदीप चिखले, पप्पू काणसकर, संतोष इंदोरे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे योग्य आणि चोख नियोजन व संयोजन फौजी गणेश सहाणे, नंदकुमार वरपे, मोहन भालेराव, निलेश रामकर, गणेश भालेराव, राहुल सहाने, प्रमोद भालेराव, API Sandeep Bhalerao यांच्यासह फौजी मित्र परिवाराने केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक विकास कानडे आणि आभार प्रदर्शन त्यांचे बंधू असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर संदीप शांताराम भालेराव यांनी केले. मुख्य संपादक अयुब शेख, कळंब, मंचर.
ही जबाबदारी आपण कोणत्या ना कोणत्या परिस्थितीमध्ये पार पडत असतो. खऱ्या अर्थानं आमच्या दाजींनी या ठिकाणी भारतमातेची सेवा करीत असताना आपल्या कुटुंबाची देखील त्याचप्रमाणे जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा त्या ठिकाणी उचलला आहे. त्यांचे धाकटे बंधू संदीपराव भालेराव हे देखील देशाची सेवाच त्या ठिकाणी करीत आहे. असे दोन्ही सुपुत्र अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करीत आहे. असो, जास्त बोलणार नाही. समस्त ग्रामस्थ लाखनगावच्या वतीनं आणि आमच्या सर्व पाहुणे मंडळींच्या वतीनं मी दाजींना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आता शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सरपंच साहेब. यानंतर ज्यांनी आम्हाला घडवलं आणि कमलजादा विद्यालयामध्ये
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.